Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्हाला चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करायची आहे. ते वाक्य कसे बनतात, कशापासून बनवतो याचा मी सविस्तरपणे तुम्हाला शिकवत आहे. तुम्ही सर्वांनी लक्ष देऊन आपापल्या वहीमध्ये तुम्ही नोट डाऊन करत चला. आपण टू बीच्या भूतकाळी रूपापासून वॉज आणि वेअरपासून वाक्य कसे बनवले जातात, म्हणजेच भूतकाळी वाक्य आपण बघत आहोत. तर ते बघा. फर्स्ट सेंटेन्स आहे I was doctor. I was doctor. I was teacher. Me doctor होतो. I was teacher. मी शिक्षक होतो. I was police. I was police. Me police होतो. मी पोलीस होतो. आपण काय केलं इथं, हे टू बीचं भूतकाळी रूप वापरलं आणि त्यानंतर कर्म वापरला, म्हणजेच ऑब्जेक्ट वापरला आणि हे प्रोनाऊन म्हणजेच सर्वनाम वापरलेलं आहे आय. मग I was police, me police होतो. दुसरं वाक्य he was police. He was police. तो पोलीस होता. तो पोलीस होता. आता हे इथं आय वापरला, इथं आपण ही हा कर्ता वापरलेला आहे. आता तिसऱ्या याच्यामधील वापरू आपण we were police. We were police. आम्ही पोलीस होतो. आम्ही पोलीस होतो. वी हा अनेकवचनी कर्ता असल्यामुळं आपण इथं वेअर हे भूतकाळी रूप वापरलेलं, टू बीचं रूप वापरलेलं आहे. Number 4, they were police. They were police. ते पोलीस होते. Number 5, you were dull student. You were dull student. तू मंद विद्यार्थी होता. तू मंद बुद्धीचा विद्यार्थी होता.
तो मंद बुद्धीचा विद्यार्थी होता. Rama was a farmer. Rama was farmer. Rama शेतकरी होता. रामा शेतकरी होता. Radha Rama Radha was a doctor. Radha doctor होती. Boys were polite. मुले प्रामाणिक होती. मुले प्रामाणिक होती. Shankar was a good student. Shankar चांगला विद्यार्थी होता. We were good neighbour. आम्ही चांगले शेजारी होतो.
हे बघा, तुम्हाला मी टू बीच्या भूतकाळी रूपापासून, वॉज आणि वेअरपासून वाक्य कसे बनवतात हे तुम्हाला सविस्तरपणे शिकवलेलं आहे. तर हे बघा, I was a police, me police होतो. तर इथं आपण ह्या कर्त्याच्या वचनाप्रमाणे आपण इथं वॉज वापरलं आहे. कर्ता हा एक वचनी असल्यामुळं वॉज वापरलं, हा सुद्धा कर्ता एक वचनी असल्यामुळं वॉज वापरलं आणि हा वी हा कर्ता अनेक वचनी असल्यामुळं वेअर वापरलेला आहे. दे हा कर्ता अनेक वचनी असल्यामुळं वेअर वापरलेला आहे. यू आणि यू हा एक वचनी आणि अनेक वचनी दोन्हीमध्ये पण आपल्याला हे टू बीचं भूतकाळी रूप जे आहे तर ते अनेक वचनीच वापरावं लागतं. रामा एक वचनी असल्यामुळं आपण वॉज वापरलेलं आहे. राधा एक वचनी असल्यामुळं वॉज वापरलेलं आहे. बॉईज हे अनेक वचन असल्यामुळं वेअर वापरलेलं आहे. शंकर एक वचन असल्यामुळं वॉज वापरलेलं आहे. वी हा अनेक वचन असल्यामुळं आपण वेअर वापरले आहे. अशा पद्धतीने आपण कर्ता, क्रिया, टू बीचं रूप आणि कर्म या पद्धतीने आपण भूतकाळी रूपं शिकवलेले आहेत. कशापासून? टू बीच्या वर्तमानकाळी रूपापासून आणि टू बीच्या भूतकाळी रूपापासून. आता आपण उद्याच्या याच्यामध्ये आपण टू हॅवच्या रूपापासून कसे वाक्य बनवले जातात तर ते मी तुम्हाला शिकवणार आहे. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.